काय करताय काकू? झाडाला पाणी टाकू लागलं की काय? हो ग मोनिका. काय व काकू, वहिनी दिसेना झाल्या तर कुठं होता? हा बोल, काय झालं? सारिका घरामध्ये आहे. अहो काही नाही हो काकू, मला ना वहिनीला भेटायचं होतं. अहो काकू, काय आहे ना, मी मार्केटमध्ये गेले होते, शॉपिंग केली थोडीशी, मला वहिनीला दाखवायचे.
अरे देवा, ही पण ना एवढ्या मोठ्या मोठ्या बॅगी घेऊन आली आणि माझ्या सुननं तर आधीच शॉपिंग केली होती आणि ही पुन्हा तिला जाऊन जळवायची व्हय. माझ्या घराला आग लावायली.
काकू काय झालं व?
अगं काही नाही ग बाई. अगं बाई, तुला तर माहित आहे ना सारिकाचा स्वभाव कसा आहे ते. तू आता एवढं मोठं चांगलं चांगलं सामान आणलंस, तुझा तर नवरा सरकारी नोकरीला आहे. मोनिका हे बघ, सारिका तुझ्यावर ना लय जळते. तू जे हे सामान आणलंस ना, याच्याकडे बघून ती लय जळून घेते. मग काय करती हे विनाकारण दाखवून कशाला दाखवायली? तू न दाखवू नको तिला. तू आणलंस ना खूप झालं, दाखवायचीच काही गरज नसते. घालत जाय तू. आणि माग तुमचं दोघीचं भांडण नाही झालं होतं ना कपड्यामुळं?
अहो काकू, कोणत्या गोष्टीला घेऊन बसल्यावर? मी तर विसरले तेव्हाच. आता माझ्यामध्ये आणि वहिनीमध्ये काही भांडण बिंडण नाही. आम्ही आता दोघी जणी पहिल्यासारखं चांगलं बोलतो.
अगं बाई सोड ना, काय गरज आहे तुला दाखवायची?
अहो काकू, अशा भांडणाला काय घेऊन बसायचं? हे नॉर्मल भांडणं तर होतच राहतात की. आता मी हे सामान घेऊन आले तर दाखवतेच की. अगं मोनिका, काय झालं? इकडे येणं कसं काय झालं? अहो वहिनी, मी तुमच्यासाठीच विचारत होते काकूला, म्हणलं वहिनी कुठं आहे ता, आणि हे सांगू लागले की आमचे जे भांडणं होते ते तवाच मिटले. बरं चला आतमध्ये, मी जे सामान आणलं होतं, शॉपिंग केली ते दाखवते तुम्हाला. बघा मी किती जास्त शॉपिंग केली ते. हा हा चल.
हे देवा, झालं कल्याण. आता आग लावून जाते बाई. आणि माझी एक ही सून एक नंबरची पागल आहे. कोण कसं काय बोलायले काहीच कळत नाही हिला. आता फक्त बघायचंच काम आहे. घरात होतील भांडणं सुरू माझ्या. काय करू मी? काहीतरी करावं लागल. त्यांच्या मदत जाते मी.
अहो वहिनी, मी तर तुम्हाला ना हे कपडे दाखवायला आले होते. बघा वहिनी, हे पूर्ण 12,000चे कपडे आहेत माझे. अरे बापरे, 12,000चे? हो ना वहिनी, आणि सेट तर बघितला ना तुम्ही? सेट तर मी पूर्ण 2 लाखाचा घेतलाय. माहित आहे का वहिनी, मी ना यांना म्हटलं यावेळेस मला गळ्यातला हार पाहिजे म्हणजे पाहिजेच म्हणलं, आणि चांगला 2 लाखाचा हार काढला मी.
आपल्या वटपौर्णिमेला. आता बघा वहिनी, तुम्हाला तर माहीतच आहे की मला सोनं किती आवडतंय ते. मी म्हणलं त्याला, म्हणलं मला वटपौर्णिमेला चांगला मोठा गळ्यातला हार पाहिजे म्हणलं. मग त्यांनी मला 2 लाखाचा हार घेऊन दिला. मी काय हे साधं सुद्धा घालत नाही, काय नाही, मला सगळं सोन्याचंच पाहिजे. आणि हे कपडे वहिनी, हे कपडे पूर्ण 12,000चे आहेत. पण मोनिका, तू आधी शॉपिंग करून घेतली होतीस की, मला तर दाखवलं होतंस की की मी ही साडी घेतली, ही बांगड्या घेतल्या त्या म्हणून. आता त्या शॉपिंगचं काय करणार तू? ती साडी घालणार नाहीस का? अहो वहिनी, ते ना घरामध्ये ठेवून ठेवून माझं मन भरून गेलं होतं. आता मला यांनी परत पैसे दिले तर मग पुन्हा मी जाऊन शॉपिंग केली. त्या साडीला नंतर कधीतरी घालल. असं का?
बरं मोनिका, मी काय म्हणते, तू ये नंतर कधीतरी, तुझं हे सगळं सामान, ड्रेस, साडी. अगं बाई, वाईट वाटू देऊ नको. माझ्यापाशी ना आता माझ्या भावाचा फोन आला होता, ते आता लगे यायलाच बघ, पोहोचेल घरी.
आता बाई, काका यायले तर? त्यांनी तर आधी फोन नव्हता केला.
हा हा, सांगितलं तर आता त्याचा फोन आला होता म्हणून.
असं का? बरं चला जाऊ द्या. अहो काकू, मी तर विचार केला होता की आज मी चहा पिऊन जाणार. अहो काही नाही हो काकू, काही नाही. मी येते संध्याकाळच्याला 5-6 वाजता. चला व वहिनी, मी येते. तुम्हाला काही बघायचं असेल तर मला सांगा, मी येताना संध्याकाळच्याला घेऊन येते आणि मग मी चहा पिऊनच जाणार.
हो हो बाई, काही प्रॉब्लेम नाही, ये संध्याकाळच्याला.
चल मोनिका, तुला बाहेर येते सोडायला. हो हो वहिनी.
चहा पाजवते आता ताईला मी. 10 मिनिटं जरी घरात आली ना माझ्या ही, तरी घराला आग लावती.
चला बरं बरं, चल बाय मग मोनिका, बाय बाय. पूर्ण 12,000चे कपडे घेऊन आली ही तर, आणि सोन्याचा नेकलेस 2 लाखाचा, आणि मला माझ्या सासूनं 2,000ची साडी घेऊन दिली. हे असं थोडीच असते. मी पण तर एक कुलती एक सून आहे या घरची, मग मी पण तर घेऊ शकते 10-12 हजाराचे कपडे. मी आता जाऊन बोलते आत्याबाईला, मला पण अशा साड्या पाहिजे म्हणते. आणि त्यांना हे पण बोलते, मला 2 लाखाचं नाही तर नाही, मला 1 लाखाचं तरी घेऊन द्या म्हणते गळ्यातला नेकलेस. पण घेणार तर मी सोन्याचंच, मी हे नकली काऊन घालू? बघितलं ना आजूबाजूच्या बायका कशा माझा मजाक करतात. आता जाते आत्याबाई जवळ. ओ आत्याबाई,
चल तुला नंतर कॉल करते.
ओ आत्याबाई ऐका ना, ओ आत्याबाई, मला पण अशाच साड्या पाहिजे, असेच कपडे पाहिजे, जसं ती मोनिका घेऊन आले तसे.
ग बाई सारिका, असं काऊन बोलायली तू? तुला घेऊन तर दिली मी साडी, किती सुंदर साडी आहे तुझी.
नाही आत्याबाई, ते तर फक्त 2,000ची साडी आहे. आत्याबाई मला पण ना 10-12 हजाराची साडी पाहिजे.
अगं सारिका, तू पैशाला काऊन बघायली? तुझी 2000ची साडी आहे ना, 10-12 हजाराच्या कपड्यापेक्षा लाख गुणानं चांगली आहे सारिका.
नाही आत्याबाई, मला माहित आहे तुम्हाला द्यायची नाही ना घेऊन, म्हणून तुम्ही अशा बोलायल्या. आत्याबाई 10,000च्या साड्या 10,000च्या असतात, त्याची ना क्वालिटी आत्याबाई लई चांगली आहे. मी काऊन 2,000ची साडी घालू? मी पण तर तुमची एक कुलती एक सून आहे ना.
बस सारिका, मी याच्यामुळेच तिला घरात येऊ देना गेले होते. जेव्हा पण ती घरात येते ना आपल्या, तेव्हा आपल्या दोघीमध्ये भांडणं लावून जाते. सारिका बाई, मला भूक लागली, जाऊन चपात्या करून घे.
चपात्या मी नाही बनवणार कोणत्या चपात्या बिपात्या. जोपर्यंत माझ्या साड्या येणार नाहीत ना अशा, तोपर्यंत मी स्वयंपाकच करणार नाही. स्वयंपाकच तर काय, मी घरातलं कोणतंच काम करणार नाही. <laughs> मी काऊन करू घरातले कोणते पण काम? एखादी चांगली तर साडी घेऊन देऊ शकत नाहीत मला ह्या. एक तर यांच्या सगळं घरचं काम करावं लागतंय, मी काऊन काम करू? नाही करणार मी.
बाई सांगा आता काय कराव? अगं सारिका, या आग लावी मोनिकाला ना, याच्यामुळेच मी घरात येऊ देना गेली होती.
आई, आई तू काय करायली किचनमध्ये?
अरे आला का माधव तू? चल हात पाय धुई, मी जेवण बनवलंय, जेवण वाढून देते तुला.
ते तर ठीक आहे आई, पण सारिका कुठं आहे?
अरे माधव, काय सांगू तुला सारिकाचं. अरे तिनं तर बोलून टाकलं रे बापा, ना घरातलं कोणतं काम करणार म्हणली ना स्वयंपाक.
पण काऊन आई?
अरे आज आपल्या घरी ती मोनिका आली होती.
काय, मोनिका आली होती? मग काय झालं?
अरे मग काय होणार हाय, शॉपिंग करून आली होती इथं, साड्या बिड्या कपडे बिपडे घेऊन आली होती. दाखवलं तुझ्या बायकोला तिनं वटपौर्णिमेची शॉपिंग. 10-12 हजाराच्या कोणत्या साड्या घेतल्यात म्हण तिनं, अन कोणता 2 लाखाचा हार घेतलाय म्हण सोन्याचा गळ्यातला. आता ही आपली सारिका हट्ट करून बसली, 10 हजाराची साडी पाहिजे आणि 1 लाखाचं सोनं. हे दिलं तर सगळे घरातले कामं करतो म्हणली, सांगून गेली मला. तुला तर माहित आहे माझ्या गुडघ्यामध्ये किती त्रास आहे ते, मला उभं राहता येईना जास्त वेळ. जाय बापा बोलून बघ तिला, तुझं ऐकलं तर ऐकलं.
बरं बरं आई, जातो मी, जाऊन बोलतो तिच्याशी. ऐकलं तर ऐकलं माझं.
बरं माधव ऐक तू, तिला मी आधीच 2000ची साडी घेऊन दिलेली आहे, तर एक काम कर, अजून तिला माझ्याकडून 2-3 हजार रुपये तू दे, तिच्या हातात घाल, सांग तिला शॉपिंग कर म्हणा एवढ्या पैशामध्ये.
हो हो आई, मी जातो, पहिले बघतो तिला, पहिले तिचं ऐकतो काय म्हणते काय नाही ती.
जसं की याचं लयच ऐकणार आहे ती, मला माहित आहे तिचा राग. जोपर्यंत एखादा लाख खर्च करणार नाही ना तोपर्यंत शांत बसणार नाही ही.
अगं सारिका, काय झालं, अशी उदास काऊन बसली?
कामून असे नाटकं काऊन करायले? आत्याबाईने सांगितलं असेल ना काय झाले काय नाही ते, सगळं तर सांगितलंच असेल ना. मग इथपर्यंत मला सगळा आवाज येऊ लागला, तुम्ही काय बोलू लागले काय नाही ते. आत्याबाईन तुम्ही काय बोलू लागले ते, म्हणजे तुम्ही तर लय चालाक निघाले, सगळं काय माहित आहे आणि मला इथे येऊन विचारायलेत काय झालं म्हणून. आणि काय सांगितलं आत्याबाईनं, 2-3 हजार रुपये दे मला, काय जे घ्यायचंय ते घेऊन येऊ. ऐकून घ्या माझं, 2-3 हजारामध्ये माझं काम नाही होणार, मला पूर्ण 2 लाख रुपये पाहिजेत.
सारिका, त्या मोनिकाचा हेवा देवा काऊन करतीस तू? अगं त्या मोनिकाच्या नवऱ्याला सरकारी नोकरी आहे आणि आपण आहोत दुकानदार.
आता अशा सणावाराला मालटाल टाकायचा का खर्च करायचे असे विनाकारणचे? एक गोष्ट सांग मला, हे कुठून घेऊन देऊ तुला मी? आधीच दुकानामध्ये जास्त गिरायक नाही आणि तुला 10-10 हजाराचे कपडे पाहिजे, साड्या पाहिजे. सगळा रस्ता तुटला आपल्या दुकानापुढचा, त्याच्यामुळे जास्त गिरायकही येणार झाले काही नाही.
मला हे तुमचं काय सांगत बसू नका. मला सोन्याचा हार देत नसाल तर काय हरकत नाही, पण मला साडी तर 12,000चीच पाहिजे. मी नाही घालणार ती 2,000ची साडी. मला 12,000ची साडी पाहिजे तर पाहिजेच, नाही तर मी घरातलं कोणतं काम करणार नाही. आणि हे सगळं सांगितलं पण मी आत्याबाईला.
अगं सारिका, बरं तू ऐकत नाहीये ना, चल मी तुला घेऊन येतो 12,000ची साडी.
खरं बोलायली?
हो हो, मी खोटं काहून बोलू तुला? किती झालं शेवटी दोरा वडाच्या झाडाला माझ्यासाठीच बांधतीस ना, आणि तूच नाराज राहशील तर काय फायदा?
बघा हो, मला तर पूर्ण 12,000ची साडी पाहिजे.
अगं हो हो, घेऊन देतो तुला 12,000ची साडी कोणती आहे ती. चल आता स्वयंपाक कर लवकर, मला लई भूक लागली.
हो हो, मी आताच लगेच जेवण घेऊन येते.
अरे किचनमधून भांडायचा आवाज कस काय यायलाय? सारिका गेली की काय किचनमध्ये कामं करायला? हे कस काय झालं गड्या?
आई आई.
अरे माधव, अरे ही सारिका किचनमध्ये कशी? अरे बापा, ही नाराज झाली तर 4-4 8-8 दिवस जेवण नाही बनवत, स्वयंपाक नाही करत, घरामध्ये कोणते काम करत नाही. हिचा तर रागच संपत नाही. आज उलट्या दिशेला पाणी कसं वाहायलंय?
अगं आई, तिच्या साडीसाठी तिला मी हो म्हणलो.
अरे माधव, तू का पागल आहेस का? अरे आताच तर तिला मी 2000ची साडी घेऊन दिली होती, आता अजून तिला 2000 रुपये लागतील. बांगड्याच घे, टिकली घे, कानातलं घे, नाकातलं घे, परत त्या ब्लाऊजला शिवायला पैसे लागतात, आणि पुन्हा तिला तू 12,000ची साडी घेऊन द्यायलास. अरे माधव, तुला का दिसेना झालंय का? दुकानावर कुठे जास्त गिरायक आहे तर कुठून कसा करणार एवढा खर्च? तू तिला समजून सांगितलं असतं जरा.
आई, कोण देणार तिला 12,000ची साडी घेऊन? दुकानावर गिरायक नाही, मलाही माहीत आहे. माझ्यापाशी ना एक आयडिया आहे, तुला सांगतो.
अरे नको.
अगं आई सोड, काही होत नाही. थोडीफार चालाकी आपल्याला करावं लागते. खरं सांगू का आई, सारिकाला हे घर तिचं वाटच ना झालंय, तिच्या हे लक्षातच येईना झालंय. तिला मी सांगितलं दुकानामध्ये मालटाल टाकायचा आहे म्हणलं, गिरायक नाही जास्त, तरी तिला समजच ना झाले. याच्यामुळं ना आई थोडीफार चालाकी केली तर काही होत नाही.
बरं बापा, जसं तुला योग्य वाटते.
मोनिका, ए मोनिका. वहिनी? हा बोला की वहिनी, काही काम होतं का? मी तर येऊ लागले तुमच्या घराकडे. हा मोनिका, मी पण 12,000ची साडी मागवली. पूर्ण 12,000ची साडी आहे. असं का? 12,000ची? वहिनी, ही साडी 12,000ची? अगं हो ग मोनिका, ही साडी पूर्ण 12,000ची आहे. अहो वहिनी, कुठून घेऊन आले ही साडी 12,000ची? अगं मोनिका, ही मी नाही आणली, माधवनं आणली माझ्या नवऱ्यानं. <laughs> वहिनी, दादानं तर तुम्हाला पक्का बेवकूफ बनवलं. <laughs> तसं पण तुम्हाला वहिनी काय माहीत, तेच झालं ना, बंदर क्या जाने अद्रक का स्वाद. ही साडी 12,000ची नाही वहिनी. अगं नाही नाही मोनिका, असं काऊन बोलायली? यांनी स्वतः जाऊन आणली ही साडी. अहो वहिनी, ही साडी 12,000ची नाही, <laughs> ही तर 3,000ची साडी आहे. अहो ती दुकान नाही का सर्कलला लागल्याच्या नंतर बघा पलीकडून कपड्याची दुकान आहे, तुम्ही आल्या होत्या बघा त्या दुकानावर माझ्यासोबत. आणि आज मला काय काम होतं म्हणून मी तिकडे गेले होते, तर आज बघितली होती ही साडी मी तिथं. 3,000ची आहे हो साडी ही वहिनी. पक्का तुमचे घरचे तुम्हाला पागल बनवायलेत. काय मला का पागल समजत आहेत की काय? हो हो वहिनी, ही 3,000ची साडी आहे. अहो वहिनी, तुम्हाला काही वाटते साडी? दादा दुकानदार आहेत, माझ्या नवऱ्याच्या सरकारी नोकरीसारखे नाही. तुम्हाला तुमच्या आधीच सासून 2,000ची साडी घेतली होती, मग तुम्हाला काय वाटते आता तुम्हाला 12,000ची साडी घेऊन देतील? तुम्हाला पागल बनवलं त्यांनी. ही 3,000ची साडी आहे. <laughs> चांगलंच पागल बनवलं यांना. आता बाई, तुम्ही चांगलं पागल बनवलं मला. तुमच्या लेकानं तुम्ही. ही साडी 3,000ची आहे आणि मला 12,000ची सांगितली. होय आता बाई, तुम्हाला मीच भेटले होते का पागल बनवण्यासाठी? तुम्हाला गरजच काय होती? तुम्ही मला 10-12 हजाराची साडी घेऊन देऊ शकत नाही का?
सारिका, तू पुन्हा मोनिकाच्या इथं गेली होतीस ना? ये तू पहिले इथे ये, माझ्याजवळ बस.
मी मोनिकाला साडी दाखवायला गेले होते आता बाई.
सारिका, आधी मला सांग, तुला तुझी साडी पसंत आहे का नाही? तू हे विचार करू नको की ती 2000चा आहे का 3000चा आहे. जे मी तुला पहिली साडी दिली होती ती पण पसंत होती ना तुला? मग तू मोनिकाला सांगितलं, मग तुला आता ती आवडना झाली. आता ही साडी 3000ची आहे आणि तुला 12,000ची सांगितली, तुला किती आवडली? मला खरं तुझ्या मनानं सांग सारिका, ही साडी आणि ती साडी तुला पसंत आहे का नाही?
आता बाई, साड्या तर मला दोन्ही पण खूप आवडल्या.
तर मग कामून सारिका, याचं चांगलं आणि माझं चांगलं नाही असं कामून करायचं बाई? बाई, याचं त्याचं चांगलं म्हणता म्हणता आपलं घर खराब होतंय ग. विनाकारण घरामध्ये भांडणं करायली दुसऱ्यामुळं. तू तुझं तोंड बघ कसं करून ठेवलंय.
आता बाई, तुम्ही पण ही विचार करा ना, तिनं पण 10,000ची साडी घेतली ना, तिनं पूर्ण 2-2.5-3 लाखाची शॉपिंग केली आहे आणि तिचं नेहमीच ऐकवत राहते, तिचा नवरा गव्हर्नमेंट जॉबला आहे, सरकारी नोकरी.
अगं सारिका, जर एखाद्या बाईनं इरीमध्ये उडी मारली तर तू पण मारतीस का तिच्या मागं? आणि जर बाई ती गव्हर्नमेंटचं सरकारी नोकरीचं सांगत आहे तर ती कुठं चुकीचं सांगत आहे माय? आ, बराबर तर बोलत आहे ती. सगळ्याचं घर वेगळं असते, सगळ्याचे हिशोब वेगळे असतात. आता हाय बाय तिच्या नवऱ्याला सरकारी नोकरी, तिनं आणलं असल, काय झालं मग त्याच्यामध्ये? तू हे बघ ना, तुझं लग्न कुठं झालंय, तुझा नवरा काय करतय, ते महत्वाचं आहे सारिका. दुसऱ्याचं ऐकून घरामध्ये भांडणं करणं काय योग्य आहे का ग सारिका? बाई, हे जे वटपौर्णिमेचा सण आहे ना, हे नवरा बायकोच्या विश्वासाचा, प्रेमाचा सण आहे. बाई, अशा सणाच्या दिवशी घरामध्ये भांडणं करू नये ना मनाला उदास होऊ देवाव. हे असे सण खुशी खुशीनं पार पाडाव. सकाळपासून तू त्या एका साडीसाठी भांडणं करत बसलीस, बघ तर ते तुझं तोंड कसं झालंय. अशा भांडणात काही पडलं नाही सारिका. तू एक काम कर, दोन्ही साड्याचे ब्लाऊज शिवायला टाक, जी मी तुला दिली होती ती आणि ही. बघ तुझ्या नवऱ्यानं तुझ्यासाठी किती प्रेमानं साडी आणली ही. घरामध्ये नको भांडणं करू बाई.
पण आता बाई.
पण बिन काही नाही, खुश होऊन जाय बाजारामध्ये. तुला काय दुसरं घ्यायचंय ते घे जाऊन. सारिका, असं दुसऱ्याचं बघून हेवा देवा करत नसतात. सारिका, जेवढी चादर आहे ना आपली तेवढेच पाय पसराव. अशा सगळ्या सणांना लोकांनी तिच्याकडे किती छान आहे बाई, माझ्याकडे तर हेच नाही ग. माय, तिच्या गळ्यातला हार किती सुंदर आहे, मला तर केला पण नाही. माय, तिच्या कानातले झुमके आणि बाई त्या बाईच्या अंगावरची साडी बघ ना ग, किती माय किती महागडी असल. माझ्याकडे तर तशी साडी पण नाही. हे असं करून टाकले बघ बाई. या सणाला नाही, कोणत्याही सणाला कोण किती काय घातलंय, कोण कशी साडी घातली, त्याच्याहून आपण काहीच घेणं देणं ठेवू नये. आपण आपल्या हिसाबानं चालाव. ज्या घरामध्ये आपण राहतो त्या घरामध्ये किती इन्कम येते, आपली किती कमाई आहे, कमाईची किती साधनं आहेत, त्या हिशोबानं चालावं लागते. जेवढी आपली चादर आहे तेवढेच आपले पाय पसरायला पाहिजे सारिका. बरं चल सांग मला, तिने जर 10,000ची साडी आणली, 20,000ची साडी आणली, मग का तू पण घेणार?
हो आत्याबाई, तुम्ही खरं बोलल्या. खरं ना आत्याबाई, ती मोनिका बिलकुल चांगली नाही, लय खराब आहे. तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा मी ही साडी दाखवायला गेले होते ना, तेव्हा ती माझ्यावर एवढी हसली ना, एवढा मजाक बनवला ना तिनं माझा.
सारिका, संधी तर तू दिली होतीस ना तिला हसायची. चल आता तोंड बराबर कर तुझं आणि जा मार्केटला आणि तुझ्या आवडीचं तुला काय बांगड्या लागतात, कानातलं लागतंय, मेकअपचं काय सामान लागते ते घेऊन ये आणि प्रेमानं हसून खेळून वटपौर्णिमेचा उपवास पूर्ण कर.